प्रेक्षकांनो, chotyabayochi mothi swapna या मालिकेच्या आजच्या सात जूनच्या रिव्ह्यूमध्ये तुम्ही बघत आहात की या सौदामिनीने बयोला खूप कन्व्हिन्स करायचा प्रयत्न केला आहे की हे सगळं पोटे तिच्या विरुद्ध मुद्दाम करतोय. बयो म्हणते ते तुमच्या तुमच्या विरुद्ध असं का करतील, काय झालंय? तेव्हा सौदामिनी म्हणते मी त्यांना सस्पेंड केलं ना, ते त्याचा राग काढताय माझ्यावर. अगं माझ्यावर विश्वास ठेव सरस्वती, मी हे सगळं नाही केलंय गं. अगं गैरसमज होतोय विशालचा, बघ ना मी आत्ता कुठे त्याला म्हणजे माझा मुलगा म्हणून तो माझ्याजवळ आला आणि आता हे सगळं नाही नाही असं व्हायला नकोय गं सरस्वती, तू त्याला समजावून सांग, त्यांचा गैरसमज दूर कर. आता तिने बयोला असं सांगितलंय आणि आता निघून जाते ती सौदामिनी. बयो घरात आली आणि आलाय तिला टेन्शन. आता हे शुभमकर विचारतात एवढा कसला विचार करतेस बयो? बयो सांगते की विशाल सरांना संशय आहे की सौदामिनी मॅडमने हे सगळं केलंय, म्हणजे तसा त्यांचा गैरसमज झालाय. शुभमकर म्हणतात अगं पण तूच म्हणालीस ना त्या बदलल्या आहेत आणि तो विशाल पण त्यांना आई मानतो. बयो म्हणते हो सगळं तसंच आहे, पण हे पोटे सर राग काढताय सौदामिनी मॅडमवर, पण मला एक कळत नाहीये विशाल सर पोटे सरांवर कशाला विश्वास ठेवतात? मी बोलणार होते विशाल सरांशी, पण सौदामिनी मॅडम मला म्हणाले की तो रागात असेल, बोलू नको सध्या. मग शुभमकर म्हणतात नाही नाही तू विशालशी बोलायला हवंस बयो. बयो म्हणते पण त्यांना त्रास होईल ना, त्यांनी जर हे केलं असेल तर. शुभमकर म्हणतात तुझं बरोबर आहे, पण तुला बोलावं तर लागेलच ना विशालशी. मग आता बयो म्हणते बाबा मी एकटी जाऊ का त्यांच्याशी बोलायला? नाही म्हणजे त्यांनी आधी सगळं आईबद्दल मला सांगितलं होतं ना, तुम्ही असला तर त्यांना थोडं ऑकवर्ड होईल म्हणून विचारतीये हं बाबा. तेव्हा हे म्हणतात अरे बेटा एवढं का तू एक्सप्लेनेशन देतेस, जा तू, काही टेन्शन घेऊ नकोस, तू बोल त्याच्याशी मोकळेपणाने आणि तुला जर उशीर होत असला तर मला कॉल कर, मी तुला घ्यायला येतो. मग आता इकडे विशाल मात्र खूप टेन्शनमध्ये असतो आणि तो विचार करत असतो की ही शेवटी हिच्याच लायकीवर आली, ही माझी आई नाहीच आहे, ख-, सगळं खोटं खोटं वागत होती ही, आणि नेमकी सौदामिनी तिथे येते आणि मग आता तो जोरात ओरडतो या या मॅडम या, आपलीच वाट बघत होतो मी. विशाल खूप चिडलेला असतो. सौदामिनी म्हणते काय झालं विशाल? आता विशाल म्हणतो काय झालं एवढं सगळं करून पुन्हा म्हणते काय झालं? सौदामिनी म्हणते काय हळू बोल रे जरा, काय मोठ्याने बोलतोय? विशाल म्हणतो स्वतःच्या मनाला येईल तसं वागते ना तू, का वागली सरस्वतीशी अशी, तू जर माझी आई नसती ना आज. तेवढ्यात आता तिथे बयो येते आणि म्हणते बरं झालं तू आली आहेस सरस्वती, अगं तुला एक गंमत सांगतो, तुला एक गोष्ट सांगतोय, तुला ना म्हणजे नाही म्हणजे तुला हे सांगणं गरजेचंच होतं, तुला अडकवणारी हीच बाई आहे, अगं तू चुकीच्या गोळ्या दिल्या म्हणून त्या पेशंटला मारणारी सुद्धा हीच बाई आहे, अगं लाज वाटते का मला हिला आई म्हणायची सुद्धा. आता बयोला पण धक्का बसलाय खूप. खूप. सौदामिनी विशाल असं म्हणायला जाते तेव्हा विशाल म्हणतो विशाल नाही म्हणायचं, डॉक्टर विशाल म्हणायचं, तू सगळे अधिकार गमावलेस आता. आता सौदामिनी रडायला लागते आणि म्हणते पोटेने विष पेरलंय विशालच्या मनात, सरस्वती तू सांग ना, तुला माहिती आहे ना सगळं, अगं विशालचं गैरसमज झालाय. बयो सांगते की हो सर, पोटे सर बदला घेताय सस्पेंड केलं म्हणून वगैरे वगैरे. आता विशाल म्हणतो अगं तू हिचं काय ऐकतेस, अरे तू जिची बाजू घेतीये ना आई म्हणून, ती बाई नाहीये, अगं ती माणूसच नाहीये चांगली, अगं तो पोटे तर यांचा पपेट आहे, ही बाई आणि तो दुष्यंत दोघे सामील आहेत त्याच्या, खरी सूत्रधार हीच बाई आहे, तो पोटे तर चमचा आहे ग यांचा.
अगं सरस्वती, तुला खरी गोष्ट ऐकायची आहे का? ही ना सुरुवातीपासून ते आत्तापर्यंत राग राग करते फक्त तुझा, हिने फक्त वापर केला तुझा माझ्यासाठी, का वागलीस असं माझ्याशी? सौदामिनीला विचारतोय तो. बयो म्हणते अहो त्या आई आहेत तुमच्या. विशाल म्हणतो आई म्हणून घ्यायचा अधिकार हिने केव्हाच गमावला. सौदामिनी म्हणते अरे आई म्हणून विचार तरी कर, एकदा आठव काय केलंय मी. विशाल म्हणतो कशाला आठवायचंय मला, तू आई म्हणून बिलकुल चांगली बाई नाहीयेस आणि माणूस म्हणूनही चांगली नाहीयेस तू. बयो म्हणते जर पोटे सरांनी हे खरंच केलं असेल तर? आता विशाल म्हणतो तो कटपुतली आहे, अगं तो हिच्या इशाऱ्यावर नाचणारा बावला आहे ग, पोटेला तर मी सोडणार नाहीये पण तुलाही सोडणार नाही, आता तुझी पोलीस चौकशीच करायला लावतो. आता तो मोबाईलमध्ये काहीतरी सेक्शन दाखवतो तिला आणि या सेक्शन खाली आता मी तुझी चौकशी करणार, I P C चारशे सहा म्हणजे मानहानी आणि फसवणूक अशी केस ठोकणार आहे मी तुझ्यावर, असं विशाल सौदामिनीला म्हणतो. सौदामिनी पुन्हा म्हणते बयो अगं मी काहीच केलेलं नाही. अगं सरस्वती तुझा कोणावर विश्वास आहे सांग ना, याचा गैरसमज दूर कर. आता सरळ ही बयो म्हणते माझा विशाल सरांवर विश्वास आहे आणि मॅडम तुम्ही काही केलंच नाहीये ना तर कशाला घाबरताय तुम्ही, झाली चौकशी तर होऊ द्या ना, उलट पोटे सरच दोषी ठरतील आणि त्यांना अजून शिक्षा होईल. पण ही सौदामिनी कोणत्या तोंडाने कबूल करणार आहे की हिनेच सगळं कांड केलंय ते. बयो म्हणते तुम्ही ना घाबरू नका मॅडम, तुम्ही खऱ्या आहात ना, आणि तसंही विशाल सरांचा तुमच्यावरचा अविश्वास कायमचा निघून जाईल ना, होऊ द्या ना ही चौकशी. विशाल म्हणतो माझंही तेच म्हणणं आहे, बी रेडी, उद्या येतील पोलीस तुझ्या घरी चौकशी करायला. मग आता बयो म्हणते उद्या मॅडम तुमची चौकशी म्हणजे तुमच्यावर कोणी बोट दाखवणार नाही पुन्हा. आता सौदामिनी तिथून चुपचाप निघून गेली आहे. आता ही बयो शुभमकरांना सांगते सगळं काय काय झालं ते. शुभमकर म्हणतात काय गं बयो काय झालं तिथे? मग आता बयो म्हणते विशाल सरांना सौदामिनी मॅडमवर संशय आणि त्यांनी त्यांना बोलूच दिलं नाही हो बाबा. तर आता शुभमकर जरा विचार करतात आणि म्हणतात हे बघ बेटा, जर सौदामिनी मॅडमनी जर हे केलं असेल तर ते चौकशीमध्ये सिद्ध होईलच, पण जर त्यांनी हे खरंच केलं असेल ना तर मी त्यांना सोडणार नाही आहे आणि जे जे कोणी इन्व्हॉल्व असतील ना या प्रकरणात त्यांनाही सोडणार नाहीच आहे मी. आता बयो म्हणते बाबा सिद्ध तर होऊ द्या, पण आता या दोघांचं बोलणं या गौतमीने ऐकलंय. काही म्हणा प्रेक्षकांनो, हे जे त्यांनी प्रकरण उचलून धरलंय ना ते चांगलं वाटतंय, म्हणजे कधीतरी खऱ्या गुन्हेगाराला शिक्षा झालीच पाहिजे ना. आता या गौतमीला लगेच कोरड पडली आहे घशाला ही बातमी ऐकून. ती फ्रीजमध्ये जाऊन पाणी पिते आणि विचार करते दुष्यंत कुठे कडमडला, त्याचा कॉल पण लागत नाही. आता ती सारखी फोन करत असते दुष्यंतला, पण फोन काही लागत नाही. तेवढ्यात सुमन तिथे येते आणि तिला भा करते. सुमन तिच्या स्टाईलमध्ये मोठ्याने हसायला लागते आता आणि म्हणते काय गं माझी वहिनी, तुझा चेहरा असा पांढरा का पडला? नाही म्हणजे भामटा चोर पकडला गेला की त्याचा चेहरा असाच पांढरा पांढरा होतो, तुझा झालाय तसा. तुझी चोरी पकडली गेली की काय कुठली? आता गौतमी म्हणते ए सुमन जास्ती बोलू नकोस. सुमन म्हणते अगं मी कुठे काय केलंय, पण तू काय ना काय करून मोकळी होतेस ग, आता कोणती नवीन भानगड केली आहेस? गौतमी म्हणते हट बाजूला, मला तुझ्याशी बोलण्यात इंटरेस्ट नाहीये. तेवढ्यात आता अशी बयो उभी राहते तिच्या समोर येऊन. आता गौतमी सुमनकडे बघते, मागे बयोकडे बघते आणि चालली जाते तिथून. सुमन बयोला म्हणते माझी वहिनी ना काहीतरी घाबरलेली दिसली का बयो, काय चाललं असेल तिच्या मनात? बयो म्हणते आत्या हे आपल्याला लवकरच कळणार आहे आता. तर इकडे आपण बघतोय बयो पहाटे पहाटे आली आहे दवाखान्यात, कारण कुठल्या एका पेशंटचं ऑपरेशन आहे. मग आता त्या सिस्टर म्हणतात काय गं सरस्वती, तुला तर सुट्ट्या लागल्या ना परीक्षा संपवून, तू कशाला आली आहेस आज दवाखान्यात? मग बयो म्हणते आज काकांचं ऑपरेशन आहे ना म्हणून आले त्यांना भेटायला.
मग आता त्या सिस्टर म्हणतात, बाई तुझी कमाल आहे, एवढं प्रेम नको करत जाऊ पेशंटवर. बयो म्हणते का नाही करायचं. आता यांचं बोलणं सुरू असतं तेवढ्यात तिला सौदामिनी बॅग घेऊन पळून जाताना दिसतीये. प्रेक्षकांनो, रिव्ह्यू आवडत असेल ऐकायला तर एखादा लाईक करून टाका की. तर आता आपण बघतोय की ही बयो विचारपूस करते, सौदामिनी सौदामिनी मॅडम एवढ्या सकाळी का आल्या? मग ती सिस्टर सांगते, अगं सकाळच्या आल्या त्या, माझी ड्युटी लागली ना ते त्याच्या आधीपासनं काहीतरी बांधाबांध करताय, काहीतरी कागदपत्र शोधताय. तरी सौदामिनी देश सोडून चालली आहे प्रेक्षकांनो. आता ती कोणाला तरी कॉल करते आणि म्हणते, कुठेस तू, माझी फ्लाईटची वेळ झाली आहे, लवकरात लवकर बाहेर ये तू प्लीज, केव्हाची मी वाट बघतेय तुझी. आणि आता फोन ठेवून देते. तेवढ्यात बयो तिथे येते आणि सगळा तो प्रकार बघते आणि आता म्हणते, का हो मॅडम बाहेर चाललात का? आता ती पासपोर्ट पण बघते ती बयो आणि म्हणते, काय मॅडम तुम्ही काय देश सोडून चाललात की काय? सौदामिनी म्हणत असते, तुला काय करायचंय ग? आता बयो म्हणते, मॅडम थांबा, विशाल सरांना हे माहिती आहे का? सौदामिनी म्हणते, कोणाला काय सांगायचं आणि काय नाही, तो माझा लुकआउट आहे, तू सरक बाजूला. आता बयो म्हणते, म्हणजे तुम्ही देश सोडून पळून चाललात ना? कालच तुम्ही सांगितलं होतं की तुम्ही तपासासाठी रेडी आहात म्हणून, त्याचं काय झालं? मग सौदामिनी म्हणते, तुमच्या सगळ्या गोष्टी होत राहतील, माझ्याकडे वेळ नाहीये, चल हो बाजूला. बयो म्हणते, थांबा, तुम्ही देश सोडून पळून चाललात हे आलंय माझ्या लक्षात, म्हणजे हा तुमचा प्लॅन होता, हा तुम्ही मला अडकवलंय या सगळ्यात. सौदामिनी म्हणते, बाजूला हो, मला जाऊ दे. आता बयो तिला ओरडते, मला शिडीसारखं वापरलं तुम्ही तुमच्या मुलाच्या जवळ जाण्यासाठी, माझ्या आणि विशाल सरांच्या भावनांशी खेळलात तुम्ही. विशाल सरांनी आई म्हणून स्वीकारलं होतं त्यांना, तुम्ही काय केलं, तुम्ही आमच्या भावनांशी खेळलात, काहीच कसं वाटलं नाही हो तुम्हाला? विशाल सर बरोबर बोलत होते तुमच्याबद्दल. मुलं आईचा आदर्श घेतात आणि तुम्ही स्वतःच्या मुलाला फसवलात, तुम्हाला तर मी सोडणार नाहीये. काहीच वाटलं नाही ना तुम्हाला विशाल सरांना फसवताना? तुम्ही विशाल सरांचा विश्वासघात केलाय, त्यांनी आई मानलं होतं तुम्हाला, तुम्ही आमच्या डोळ्यात धूळ फेकून पळून जाताय का? मी नाही जाऊ देणार तुम्हाला अशी. आता बयो फोन करायला लागते कोणाला तरी, तेव्हा ही सौदामिनी जोरात बयोला लोटते आणि लगेच तिथून निघून जाते. आता बयो बाहेर येईपर्यंत सौदामिनी गायब झाली. हा प्रेक्षकांनो, किती चमत्कार आहे हा. दुष्यंत विचार करतो, ही सरस्वती सौदामिनीच्या मागावर तर नसेल. आता तो मुद्दाम आवाज देतो बयोला आणि म्हणतात ते की सरस्वती त्या पेशंटचं ऑपरेशन आहे, त्यांचे डायलिसिसचे रिपोर्ट वगैरे आणून दे ताबडतोब, ती फाईल हवी आहे मला. बयो म्हणते, दुष्यंत सर मी आणते पण मला सौदामिनी मॅडम सर तिला बोलूच देत नाही आणि म्हणतात, अगं तुला काय बोलतोय मी, एका ऑपरेशनला हलवायचं आहे पेशंटला, अगं तू काय गप्पा मारत बसली आहेस? बयो म्हणते, अहो सर मला एकच कॉल करू द्या, नंतर मी आणते. आता तो दुष्यंत लिटरली तिच्या हातातनं फोन हिसकावून घेतो आणि म्हणतो, कोणाला कॉल लावतेस तू? अगं डॉक्टर होणार आहेस ना तू, डॉक्टरची कर्तव्य कळत नाही का तुला? आता हा फोन तुला नंतरच मिळेल जेव्हा तुम्हाला फाईल देशील, चल जा क्विक फाईल आण. म्हणजे दुष्यंतला माहिती आहे की नाही हे काही कळलं नाही हा प्रेक्षकांनो की सौदामिनी देश सोडून चालली आहे. आता हे शुभमकर सर आलेत विशालकडे आणि त्याला विचारताय की बयो नाही आली का इकडे अजून? अरे हॉस्पिटलमधनं ती इकडेच येणार होती एका पेशंटला भेटून, एव्हाना ती यायला हवी होती. विशाल म्हणतो, नाही आली आहे सर ती अजून, कदाचित हॉस्पिटलमध्येच असेल ती. शुभमकर विचारतात, विशाल तुझा निर्णय पक्का आहे ना, तुझ्या आईच्या विरोधात जातोयस तू? मग आता विशाल म्हणतो, नाही सर, मी कोणाच्याच विरोधात जात नाहीये, मी फक्त सत्याच्या बाजूने आहे, सत्य लवकरात लवकर समोर येणारच आहे. राहिला प्रश्न त्या बाईला आई मानायचा, तर त्या बाईला मी कधीच आई मानलंच नव्हतं, शुभमकर म्हणतात तुला खरंच खात्री आहे की त्या असतील याच्या मागे? आता विशाल म्हणतो हो माझी पक्की खात्री आहे, म्हणूनच मी पोलिसांना पण सांगितलंय. पोलीस गेले होते तिच्या घरी पण ती घरी नव्हती, तिचा फोन पण लागत नाहीये, मी खूप वेळचा ट्राय करतोय. मग आता शुभमकर म्हणतात ती हॉस्पिटलमध्ये असेल. मग विशाल म्हणतो हो मी सांगितलंय पोलिसांना हॉस्पिटलमध्ये यायसाठी. आता त्या नर्सकडे ती फाईल दिली आहे बयोने, पण आता विचार करते काय करू मी, फोन तर मिळणार नाही. पण आता विशाल सर येतीलच. पण प्रेक्षकांनो मला सांगा कोणत्या जमान्यात जगताय हे, यांच्या हॉस्पिटलमध्ये लँडलाईन नाही आहे का? <laughs> असो आता काय बोलू. तर पुढे त्यांनी डायरेक्ट असं दाखवलंय त्यांचं जे तुटलेलं हॉस्पिटल आहे ना, भारती केंद्र आरोग्य केंद्र, आता शुभमकर म्हणतात हे हॉस्पिटल पुन्हा आपण नव्याने जोमाने सुरू करूया. आता कदाचित सौदामिनीची कायमची एक्झिट दाखवली असावी यांनी, काय वाटतं तुम्हाला? तर प्रेक्षकांनो I guess मालिका संपत आली आणि आता असंच हळूहळू गौतमीचे पण एक एक राज बाहेर येतील असं मला वाटतंय. तुमच्या कमेंट्स मला नक्की कळवा. आणि हो प्रेक्षकांनो, चॅनलला सबस्क्राईब नसेल केले तर प्लीज आवर्जून चॅनलला सबस्क्राईब करा, रिव्ह्यू लाईक करा. धन्यवाद.